वाळवा इथं 22 मार्च रोजी होणाऱ्या क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 5व्या स्मृतिदिन कार्यक्रमाच्या तयारीला आता वेग आलाय. थोर क्रांतिकारक, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी शेतकऱ्यांच्या हितासाठी झटणारे व स्वातंत्र्य चळवळीतील थोर क्रांतिकारक पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांचा 5वा स्मृतिदिन 22 मार्च 2017 रोजी वाळवा येथील हुतात्मा किसन अहिर महाविद्यालय पटांगणावरती साजरा होतोय. या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमासाठी जोरदार तयारी सुरू आहे. सकाळी समाधीस्थळी पुष्पार्पण व आदरांजली कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर स्मृतिदिन जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या श्रीमती मेधा पाटकर, समाजवादी नेते भाई वैद्य व ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक ND Patil आणि हुतात्मा संकुलाच्या मार्गदर्शिका कुसुमताई नायकवडी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह अध्यक्ष वैभव नायकवडी यांनी याबाबत सांगितलं. आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं आवाहनही त्यांनी केलं आहे. SBN मराठीसाठी जमीर सनदी, नागठाणे.